तर हाय हॅलो, कसे आहात सगळे? तर जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपण दररोज व्हिडिओ बनवणार आहोत, तर आजसुद्धा मी व्हिडिओ सुरू केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर तुम्ही म्हणजे जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला माहीत नसेल की मी कोण आहे, तर त्यासाठी सांगतो. तर माझं नाव BBshan आहे, मी मुंबईमध्ये राहतो आणि I T क्षेत्रामध्ये काम करतो. ही झाली थोडीशी माझी ओळख. तर इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे जसं की आपण बोललो होतो की आपण डेली आपली लाईफ इम्प्रूव्ह कशी करणार आहोत याविषयीचं आपण कंटिन्यू एक काय बोलतो त्याला डॉक्युमेंट करणार आहोत गोष्टी की आपण कशा प्रकारे आपली लाईफ इम्प्रूव्ह करत चाललेलो आहोत. तर सर्वात महत्त्वाची ती गोष्ट म्हणजे या महिन्यामध्येच मी एक गोष्ट सुरू केलेली आहे, ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. ती म्हणजे पैशांच्या म्हणजे पैशांच्या रिलेटेड आहे. पैसा सगळ्यांना खूपच इम्पॉर्टंट असतो, तर त्याच्या रिलेटेड ही गोष्ट आहे. ती म्हणजे खूप सारे माझे मित्र हे दररोज काय खर्च करतात, म्हणजे दिवसभरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय खर्च केलात हे लिहून ठेवतात, कुठेतरी बुकमध्ये, नोटबुकमध्ये कुठेतरी लिहून ठेवतात, जेणेकरून त्यांना महिन्याच्या शेवटी असं समजतं की त्यांनी कुठे हे खर्च केलेले आहेत, म्हणजे कुठे खर्च पैसे केलेले आहेत हे त्यांना महिन्याच्या शेवटी स समजतं. तर हीच सुरुवात मी ह्या महिन्यापासून सुरू केलेली आहे. म्हणजे मागच्या महिन्यापासूनच सुरुवात केली होती, परंतु मागच्या महिन्यामध्ये मी शेवटच्या आठवड्यापासून ती सुरुवात केली होती. परंतु या एक तारखेपासून आजपर्यंत म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये एक तारखेपासून आजपर्यंत जेवढाही मी खर्च केलेला आहे तो मी कुठेतरी नोट करून ठेवत आहे, जेणेकरून मला ते समजत आहे की माझा दररोजचा खर्च काय आहे, आठवड्याचा काय आहे, महिन्याचा काय आहे, ही सर्व गोष्टी मला समजत आहे. यामुळे काय होतं, खूप महत्त्वाची सवय लागते आपल्याला. खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला ख खर्चावर कंट्रोल राहतो. आपल्याला महिन्याला किती पैसे येत आहेत आणि किती पैसे आपले खर्च होत आहे, त्यावर आपण सेविंग किती करू शकतो. म्हणजे महिन्याच्या शेवटी तुम्ही एक ठरवू शकता की कोणत्या गोष्टीवर तुमचे सर्वात जास्त पैसे खर्च झालेले आहेत, ती गोष्टीवर खरंच एवढे पैसे खर्च व्हायला पाहिजे होते का, की आपण जास्त पैसे त्याच्यावर खर्च केलेले आहेत, असं यातून आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही सवय लावू शकता. म्हणजे तुम्हीसुद्धा दररोज काय खर्च केला हे शेवटी म्हणजे संध्याकाळी घरी आल्यानंतर कुठेतरी नोट करून ठेवू शकता आणि महिन्याच्या शेवटी तुम्हाला समजेल की तुम्ही स-, कोणत्या गोष्टीवर सर्वात जास्त खर्च तुम्ही केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा कुठेतरी नोट करून ठेवू शकता. तर हे नोट करण्यासाठी तुम्ही काय वापरू शकता, तर तुमची नोटबुकसुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही काही ॲप भेटतात ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. मी सुद्धा एक ॲप यूज करतो, ते मी, अ, त्यामध्ये मी सगळं संध्याकाळी नोट करतो की मी काय म्हणजे दररोज कशा प्रकारे कुठे खर्च केलेला आहे. ॲपमध्ये मला सर्व काही ट्रॅकिंग बऱ्यापैकी जमते. जर तुम्ही ॲप यूज करू इच्छित नाहीत तर तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये सुद्धा ट्रॅक करू शकता. अशा प्रकारे ही सवय तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं की या महिन्यापासून मी चालू केलेली आहे. तुम्हाला सुद्धा जर असे चालू करायचे असेल तर तुम्ही नक्की चालू करा, यामुळे खूप फायदा होतो. तुम्ही सुद्धा नक्की चालू करू शकता. तर ही गोष्ट मी आज इथून तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला अजून काही सजेशन द्यायचे असेल, तुम्हाला अजून काय वाटतं, तुम्ही काय चालू केलेलं आहे, तुम्ही काय इम्प्रूव्ह करत आहात तुमच्या लाईफमध्ये, ते सुद्धा खाली तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आजचा हा व्हिडिओ आपण कंप्लीट केलेला आहे. जसं की मी बोललो होतो दररोज व्हिडिओ बनवणार आहोत, तर आजचा तरी व्हिडिओ आपण आज कंप्लीट केलेला आहे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.